नमस्कार, Sarika's recipe and vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चमचमीत तरीदार असा मटन रस्सा. त्यासाठी इथे मी अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. हा मटण आता आपण मॅरिनेट करून घेऊ. त्यासाठी मटणामध्ये आपण अर्धा चम्मच हळद घालून घेऊ. या मटणामध्ये आपण आलं, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट घालून घेऊ 1 चम्मच. हे सर्व आता मटणाला लावून मिक्स करून अर्धा तास आपण मॅरिनेट करण्यासाठी ठेवू. पूर्णपणे मटणाला चोळून घ्यायचं आहे. मटण आता आपण अर्धा तास मॅरिनेट करण्यासाठी बाजूला ठेवून घेऊ. आता गॅसवर मी कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये मी 2 ते 3 चम्मच तेल ठेवलेलं आहे गरम करत. आता तेल गरम झालं की त्यात आपण खडे मसाले घालून घेऊ. यात मी 2 तेजपान, लवंग, दालचिनी आणि मिरी हे घालून घेऊ. त्याच्यानंतर आपण मटणामध्ये जी चरबी असते ती आपण तेलावर घालू, म्हणजे छान प्रकारे असा तेल सुटेल. मटणामध्ये तेल घालताना थोडं कमीच घालायचं, कारण चरबीमुळे मटणामध्ये तेल सुटतंय, मग जास्त तेलकट होतं मटण. 1 चम्मच आलं, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट घालून घेते. तेलावर छान अशी परतवून घेऊ. बारीक चिरलेला कांदा मिक्स करून घेते सगळं. यात आता आपण मॅरिनेट केलेलं मटण घालून घेऊ. मटण पूर्ण तेलामध्ये मिक्स करून घेऊ. 2-3 मिनिटे तेलामध्ये परतवून घ्यायचं मटण चांगलं.
आता या मटणामध्ये आपण गरम केलेलं पाणी घालून घेऊ. 2 ग्लास पाणी गरम केलेलं आहे, ते याच्यामध्ये ओतून घेते. आता झाकण लावून या मटणाला 3 ते 4 शिट्ट्या काढून घेऊ आपण. मटण आता आपण 4 शिट्ट्या काढून चांगलं शिजून घेतलेलं आहे. आता या मटणाला आपण फोडणी देऊन घेऊ. मटण चांगलं 3 ते 4 शिट्ट्यामध्ये चांगलं असं शिजलेलं आहे. हे आता मटण आपण बाजूला ठेवूया. इथे एक टोप घेतलेला आहे मी. या टोपामध्ये 2 चमच आपण तेल घालून घेऊ. तेल तापलेलं आहे. आता यात उभा चिरलेला कांदा घालून घेते. कांदा चांगला फ्राय करून घेऊ आपण. मटणाला कधी कांदा उभाच चिरायचा. त्यात आलं, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट घालते 1.5 चम्मच. आता याच्यामध्ये आपण मसाले घालून घेऊ. हळद घालते अर्धा चम्मच, गरम मसाला अर्धा चम्मच, आगरी मसाला 2 चम्मच घालते. सर्व मसाले मिक्स करून घेऊ. तर याच्यामध्ये आपण कांदा खोबऱ्याचं वाटण घालून घेऊ. भाजलेला खोबरा आणि कांदा यांचं वाटण केलेलं आहे. तेलावर छान असं परतून घेऊ तेल सुटेपर्यंत.
या ग्रेव्हीमध्ये आता आपण मटनचा स्टॉक घालून घेऊ, 2 ते 3 चम्मच. मिक्स करून घेते चांगलं. तर ग्रेव्ही छान अशी शिजलेली आहे. यात आता आपण मटण घालून घेऊ. आता हे बाजूला आपण मटण काढून ठेवलेलं आहे ते टाकून घेऊ आपण. आणि मटणमधलं पाणीसुद्धा घालून घ्यायचं आहे. पूर्ण आता मिक्स करून घेऊ. आपलं मटण शिजलेलं आहे अगोदरच, त्याच्यामुळे जास्त वेळ लागणार नाही शिजायला. एक उकळी आल्याच्या नंतर आपलं मटण रस्सा तयार होणार आहे. या मटणामध्ये आपण एक बटाटा टाकणार आहोत चिरलेला. तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. बटाट्यामुळे मटणाला छान अशी टेस्ट येते. चवीपुरतं मीठ घालून घेऊ आपण. मटण आता पूर्णपणे शिजलेलं आहे, बटाटा पण शिजलेला आहे यातला. छान असा रस्सा झालेला आहे तरीदार. आता एका बाउलमध्ये मी मटण काढून घेते. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आजची व्हिडिओ आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि भरपूर सारी व्हिडिओ शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.